निमशिरगाव इथं रेल्वेच्या धडकेत तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. निमशिरगाव येथील रेल्वे पटरीवर गुरुवारी दुपारी झालेल्या भीषण अपघातात एका 34 वर्षीय तरुणाचा रेल्वेच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. सागर शांतकुमार शिंदे, वयवर्ष 34, राहणार तोरणा नगर, शहापूर, इचलकरंजी असं मृत तरुणाचं नाव असून या घटनेमुळे तोरणा नगर व शहापूर परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार निमशिरगाव हद्दीतील रेल्वे पटरीवरील 29 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. सागर शिंदे हे रेल्वे पटरीजवळ असताना अचानक येणाऱ्या रेल्वेची त्यांना जोरदार धडक बसली. ही धडक इतकी तीव्र होती की सागर यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. याबाबत मृताचा भाऊ संग्राम शांतकुमार शिंदे, वयवर्ष 38 यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलाय. पुढील तपासासाठी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. शवविच्छेदनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पवार करत आहेत. ऐन तरुण वयात सागर शिंदे यांचा झालेला अपघाती मृत्यू अत्यंत हृदयद्रावक असून त्यांच्या पश्चात कुटुंबीय, नातेवाईक व मित्रपरिवार शोकाकुल झालाय. या घटनेमुळे तोरणा नगर व शहापूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.